खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांदा मेथी पकोडे एक नवीन पद्धतीचं करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण हे 4 कांदे घेतलेले आहेत, असे चिरून उभे चिरून असे मोकळे करून घेतलेले आहेत. मेथी घेतलेली आहे, ती काय चिरलेली नाही, अशीच मोठीच ठेवायची आपल्याला. नंतर कोथिंबीर घेतली, धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर कढीपत्ता आहे, थोडासा लसूण आणि 8-10 हिरव्या मिरच्या आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण मिरची वाटून घेणार आहे. मिरची आणि लसूण वाटून घ्यायचं आहे आणि थोडेसे जिरे टाकणार आहे याच्यामध्ये. तर हे हिरवी मिरची, जिरे आणि लसूण हे वाटून घेतलेलं आहे मी. तर आपण आता पीठ मळून घेऊ. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा लागला तर थोडासा वापर करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर हे कांदे टाकून घेते मी. तर हे कांदे आपण असे मोकळे बारीक कट करून घेतलेले आहेत. हे थोडेसे हाताने असे चुरून घ्यायचे, पाणी टाकायचं नाही. ते असे चोळून घेतलेले आहेत कांदे. याच्यामध्ये आता मी मेथी टाकते. नंतर कोथिंबीर टाकते. आणि कढीपत्ता पण थोडासा असा कट करून टाकायचा. तर हे आता कांदा आणि मेथी छान मिक्स करून घ्यायची, चोळून चोळून घ्यायची एकदम. त्याला पाणी सुटतंय आता, त्याच्यामुळे असं चोळून घ्यायचं. हे अर्धा चमचा हे टाकते, हळद टाकते. नंतर धने पावडर टाकते अर्धा चमचा, थोडंसं जास्त, आणि जिरे पावडर थोडीशी अर्धा चमच्यापेक्षा कमी टाकते. मीठ अर्धा चमचा आणि ओवा घ्यायचा आहे आपल्याला, एक एवढा ओवा घेतलेला आहे, तो असा क्रश करायचा आणि क्रश करून टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे हिरवी मिरची वाटण आहे ती पण टाकते. हे पूर्ण साहित्य आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं.
बघा मिठामुळे आणि कांद्यामुळे किती ओलसर झालेला आहे, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचंच नाही, लागलं तर टाकायचं आहे. आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेते, छान मिक्स करून घ्यायचं बेसन पीठ पण. आणखी आपल्याला बेसन पीठ बसतं याच्यामध्ये टाकायचं आहे. हे पूर्ण 1-1.5 वाटी बेसन पीठ घेतलं होतं मी, ते छान मिक्स करायचं. आणि याच्यानंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा कडकडीत गरम करून तेल टाकायचं आहे आपल्याला. तर हे तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलेलं आहे, ते टाकून घेते. छान मिक्स करायचं. तर हे घट्ट मळून झालेलं आहे. तर आता हे आपण एक उगं फक्त 2 चमचे पाणी टाकणार आहे मी याच्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे काहीच आपण वापरलेला नाही, नुसतं असंच. तर आता हे झालेलं आहे. तर 10 मिनिट आपण याला आता सेट होण्यासाठी ठेवून देऊ. हे 10 मिनिट झालेलं आहे आपलं. हे पीठ छान आता एकदम असं सैलसर पण झालंय आणि सेट झालेलं आहे चांगलं. इकडं तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आपण आता याच्यामध्ये असे पकोडे तळून घेऊ. हे अशा पद्धतीनं टाकून घेतलेलं आहे. तर आता एकदम खरपूस असं तेलावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे भजी. तर हे अशा प्रकारे आपले छान खरपूस असे तयार झालेले आहेत पकोडे, काढून घेते. हे अशा प्रकारे आपण पूर्ण आता पकोडे मी तळून घेणार आहे. हे आपले पकोडे पूर्ण तळून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये मस्त हिरवी मिरची आता तळून टाकणार आहे मी.
हे अशा प्रकारे आपली मिरची पण तळून झालेली आहे. मस्त एकदम कुरकुरीत, एकदम छान चटपटीत हे असं तयार झालेले आहे आपलं बघा. तर फ्रेंड्स, हे असे कुरकुरीत एकदम चटपटीत तुम्हाला जर हे माझी कांदा आणि मेथीची पकोड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. Thank you.